नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं राजकीय समाचार या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, मंगेश साबळे यांनी फुलंब्री तहसीलदार यांची खुर्ची पेटवून देत निषेध व्यक्त केला आहे. बघूयात काय आहे संपूर्ण प्रकरण.
एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा, पुढे ना, एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा,
एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा.
लाख मराठा, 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 लाख मराठा,
मराठ्यांनो, अरे किती दिवस नामर्द होऊन घरात बसणार आहे? वाचवा आपल्या माणसाला, वाचवा. रस्त्यावर या मराठ्यांनो, रस्त्यावर या. आता तुमची खास गरज आहे, सत्तेला रक्ताची गरज आहे. आणि म्हणून आपल्या मनोजदादाचं बलिदान घेण्याचा या देवेंद्र फडणवीसांना ठरवलंय. मराठ्यांना जागे व्हा, बाहेर या. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान आहे, आपल्या माणसाचा जीव धोक्यात आहे. एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा.
लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा.
अरे आमचा एन्काउंटर करा, आम्हाला फाशी द्या, आम्ही आता आत्महत्या करून मरणार नाही. तहसीलदाराची खुर्ची जाळून या ठिकाणी आमचा एन्काउंटर तुम्ही करा. आम्ही आता लढणार आहे, माघार घेणार नाही. उठ मराठा जागा हो,
आरक्षणाचा धागा हो,
उठ मराठा जागा हो, अरे उठ मराठा जागा हो, अरे उठ मराठा जागा हो, अरे उठ मराठा जागा हो.
आरक्षणाचा धागा हो, आरक्षणाचा धागा हो, आरक्षणाचा धागा हो, आरक्षणाचा धागा हो.
एक मराठा, एक मराठा, अरे उठ मराठा जागा हो, अरे उठ मराठा.
लाख मराठा, लाख मराठा, आरक्षणाचा धागा हो.
तर मंडळी, हे होते मंगेश साबळे. आपण बघू शकत आहोत मंगेश साबळे यांनी फुलंब्री तहसीलदार यांची खुर्ची ही उचललेली आणि ही खुर्ची त्यांनी तहसीलदार कार्यालयाच्या बाहेर घेऊन येतानाची ही दृश्य आपण पाहतो आहोत. हातामध्ये त्यांच्या कुठलं तरी लिक्विड आहे, ज्या लिक्विडच्या माध्यमातून सहाय्याने ते ही खुर्ची पेटवण्याचा प्रयत्न करणार असल्याचं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिलेलं आहे. मंगेश साबळे हे फुलंब्री तहसीलदार यांची खुर्ची पेटवून देत, सत्तेची खुर्ची पेटवून देत आपण आता मनोज जरांगे पाटील यांना समर्थन करण्यासाठी, यांच्या आंदोलनाला बळ देण्यासाठी आपण एकत्र आलो पाहिजे अशा आशयाचं आवाहन देखील त्यांनी यावेळेस केलेलं आहे. मंडळी, मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण हे अंतरवाली सराटी या ठिकाणी सुरू आहे आणि खुर्ची पेटवून देत हा निषेध या ठिकाणी व्यक्त केला जातो आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आणि अंतरवाली सराटी या ठिकाणी सुरू असलेल्या उपोषणाला आता सरकारने गांभीर्याने या उपोषणाची दखल घ्यावी यासाठी मंगेश साबळे हे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतं आहे आणि मंगेश साबळे यांच्याकडनं हे कृत्य सध्या केलं जात असल्याची ही व्हिडिओ आपण पाहतो आहोत. मंडळी, मंगेश साबळे हे आपल्या आक्रमक आंदोलनाने प्रसिद्ध आहेत. मराठा समाजामध्ये मोठी क्रेज मंगेश साबळे यांची आहे. आपण आंदोलन हे समाजासाठी करतो आहोत, परिणामी गुन्हे आपल्यावरती दाखल होतात आणि या गुन्ह्यांना आपण घाबरत नाही असं अनेकदा मंगेश साबळे यांनी सांगितलेलं आहे. तहसीलदार यांची खुर्ची पेटवून दिल्यानंतर आता मंगेश साबळे यांच्यावरती कारवाई देखील होणार आहे आणि या कारवाईला त्यांना सामोरं जावं लागणार आहे. परंतु आता अशा समाजासाठीच्या गुन्ह्यांची नोंद आपण आपल्यावर घेणार असं मंगेश साबळे हे वारंवार सांगतात. एक नाही अनेक नोंदी, अनेक गुन्हे आपण आपल्या अंगावर घेणार आणि समाजासाठी लढणार असं मंगेश साबळे यांनी अनेकदा आपल्याला सांगितल्याचं आपण पाहिलेलं आहे. तर मंडळी, मंगेश साबळे हे आपल्या अशा पद्धतीच्या आंदोलनाने नेहमीच चर्चेत असतात आणि आता पुन्हा मनोज जरांगे पाटील यांची तब्येत खालावत जात असताना मंगेश साबळे यांनी फुलंब्री तहसीलदार यांच्या कार्यालयात घुसून त्यांची खुर्ची बाहेर आणून त्या खुर्चीची जाळपोळ केल्याची घटना ही सध्या समोर आलेली आहे. मंगेश साबळे हे मराठा आरक्षण प्रश्नी आपण मोठ्या प्रमाणात उग्र असे आंदोलन करणार हे यापूर्वीच त्यांनी जाहीर केलेलं होतं आणि त्याच पार्श्वभूमीवर आता मंगेश साबळे यांची ही कृती समोर आलेली आहे. नुकतंच काही वेळापूर्वी हा प्रकार घडलेला आहे आणि मंगेश साबळे हे आता सध्या का त्यांच्यावरती होणाऱ्या कारवाईमध्ये हे कारवाई त्यांच्यावरती होत असल्याची प्राथमिक माहिती सध्या समोर येते. मनोज जरांगे पाटील यांनी जे उपोषण केलेलं आहे किंवा जे उपोषण सुरू आहे त्या उपोषणाकडे सरकारचं दुर्लक्ष आहे असं म्हणत त्यांनी सरकारवरती प्रचंड मोठ्या प्रमाणात टीका केल्याचं या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळत आहे. सरकारवरती टीका करून मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ मराठा समाजाला एकत्रित करण्याचा प्रयत्न मंगेश साबळे करणार असल्याचं देखील या व्हिडिओच्या माध्यमातून समोर येत आहे, लक्षात घेण्यासारखं आहे. तर मंडळी, मराठा समाज आणि ओबीसी समाजामध्ये आता वाद विवाद लावण्याचं काम नेते मंडळी करत असल्याचा देखील सांगितलं जात आहे. असंख्य नेत्यांकडनं मराठा समाज विरुद्ध ओबीसी समाज असा वाद समोर लावला जातोय असं देखील बोललं जात आहे. या संपूर्ण प्रकारात तुमचं मत काय, तुमची प्रतिक्रिया काय, कम अवश्य करून कमेंट करून अवश्य तुमच्या प्रतिक्रिया नोंद करा. मंडळी, मंगेश साबळे यांच्याबद्दलचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते देखील अवश्य सांगा आणि येणाऱ्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत रहा राजकीय समाचार. धन्यवाद.